नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईल किंवा लॅपटॉपवर एका क्लिकमध्ये पासपोर्ट साईज फोटो कसे तयार करायचे आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण एका क्लिकमध्ये HD passport size photo बनवू शकाल. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग एका क्लिकमध्ये पासपोर्ट साईज फोटो कसे तयार करायचे आहे ते आपण पाहूया. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे cutout pro. Cutout pro search केल्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्याला दिसेल. आता या ठिकाणी पासपोर्ट फोटो मेकर हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अपलोड इमेज हे ऑप्शन दिसत आहे, या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी अपलोड इमेज हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या लॅपटॉप किंवा मोबाईलमधील एक फोटो सिलेक्ट करायचा आहे. फोटो कोणताही असला तरी चालेल, कोणताही बॅकग्राऊंड असलेला फोटो या ठिकाणी चालेल. आपल्याला बॅकग्राऊंड किंवा फोटो मागील काहीही करायची गरज नाही. आपल्याजवळ जो फोटो असेल आणि ज्या फोटोचा आपल्याला पासपोर्ट साईज फोटो तयार करायचा असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. काही वेळामध्येच या ठिकाणी आपल्यासमोर पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी तयार होईल. तर आपण या ठिकाणी पाहू शकतो, आपण फोटो मागील बॅकग्राऊंड सुद्धा काढलेलं नव्हतं. म्हणजे आपण या ठिकाणी एक इमेज या ठिकाणी घेतली आणि त्या इमेजमध्येच या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो तयार झालेला आहे आणि ते सुद्धा कोणत्याही प्रकारचा बॅकग्राऊंड नसलेला फोटो. तर आपण फक्त आपल्याला आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील फोटो सिलेक्ट करायचा आहे. आता या ठिकाणी आपण या फोटोमध्ये बॅकग्राऊंडमध्ये कलर जर द्यायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला डाव्या बाजूला एक कलरचा ऑप्शन दिसत आहे. यावर क्लिक करून आपण फोटो मागील बॅकग्राऊंड अशा प्रकारे चेंज करू शकतो. आपल्याला जो कलर आपल्या फोटो मागे द्यायचा असेल तो आपण या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला या फोटोला किंवा या फोटोमधील इमेजचे जर आपल्याला कपडे चेंज करायचे असेल तर या ठिकाणी आपण डाव्या बाजूलाच या ठिकाणी आपल्याला पासपोर्ट साईज फोटोचे ड्रेससुद्धा आपण या ठिकाणी चेंज करू शकतो. आपल्याला काहीही करायची या ठिकाणी आवश्यकता नाही, फक्त आपण क्लिक करायचं आहे आणि फोटो या ठिकाणी तयार होईल. आपण या ठिकाणी पाहू शकतो की एका क्लिकमध्ये आपण फोटोमध्ये या ठिकाणी ड्रेस चेंज केलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला बरेच ड्रेस या ठिकाणी आपल्याला अवेलेबल आहेत. आपण फोटोला जो ड्रेस द्यायचा असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि फोटोमध्ये ड्रेस चेंज होऊन जाईल. आता या ठिकाणी आपण ड्रेसमध्ये पुरुषांसाठी असलेले ड्रेस या ठिकाणी आहे, त्याचबरोबर वुमनसाठी स्त्रियांसाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला बरेच ड्रेस या ठिकाणी आपल्याला दिसतील. स्त्रियांसाठी असेल, मुलांसाठी असेल तर बरेच ड्रेस असेल, बॅकग्राऊंडचा कलर द्यायचा असेल तर आपल्याला काहीही करायची गरज नाही, फक्त आपण क्लिक करायचं आहे आणि आपला फोटो या ठिकाणी तयार होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला एकच फोटो या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यासाठी आता आपल्याला डाव्या बाजूला कलरच्या वर या ठिकाणी एक ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला पेपर साईज सिलेक्ट करायचा आहे. आपण ज्या साईजमध्ये फोटो पेपरवर प्रिंट करणार आहोत ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी आपण A4 साईजमध्ये सिलेक्ट करणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला बरेच पासपोर्ट तयार झालेले आपल्याला दिसतील. त्याखाली आपल्याला या ठिकाणी आपल्याला साईज या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला ज्या साईजमध्ये पासपोर्ट साईज फोटो तयार करायचा असेल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी 3.5 गुणिला 4.5 सेंटीमीटर हे ऑप्शन दिसत आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे फोटो या ठिकाणी तयार होईल. खाली आपल्याला 2 बाय 2 मध्ये क्लिक केल्यास या ठिकाणी फोटोमध्ये बदल आपल्याला होताना दिसत आहे. म्हणजेच या ठिकाणी आपण आपल्याला कोणत्या साईजमध्ये पासपोर्ट फोटो ठेवायचे आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी बरेच ऑप्शन आपल्याला दिसत आहे. म्हणजे आपण या ठिकाणी विविध साईजमध्ये पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी तयार करू शकतो. तर अशा प्रकारे पासपोर्ट फोटो तयार झाल्यानंतर वर आपल्याला डन हे ऑप्शन दिसत आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी डन केल्यानंतर डाउनलोड SD हे ऑप्शन आपल्याला दिसत आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे पासपोर्ट साईज फोटो आपल्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड झालेले आहे. आता या ठिकाणावरून आपण प्रिंट या ठिकाणी आपण काढू शकतो. तर अशा प्रकारे एका क्लिकमध्ये आपण पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी तयार करू शकतो आणि प्रिंट काढून आपण देऊ शकतो. या ठिकाणी आपल्याला कोणतीही मेहनत घ्यायची गरज नाही. आपण फक्त क्लिक करायचं आहे आणि फोटो तयार होऊन जाईल. तर अशा प्रकारे एका क्लिकमध्ये पासपोर्ट साईज फोटो कसे तयार करायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे.